नमस्कार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सैनिक समाज पार्टीचा व्यक्तिगत विरोध अजिबात नाही, परंतु त्यांच्या नावाने त्यांच्या नावाने सुरू झालेल्या महायुतीमध्ये येणारे अनेक असे उमेदवार आहेत की ते चाळीस लाख रुपये लिमिटेशन असून करोडो रुपये खर्च करतात, लोकांना वाटतात, दोन दोन पाच पाच हजार रुपये वाटतात आणि वेळ पडल्यास लोकांवर दबावही आणतात आणि नाहीतर ई व्ही एम मशीनचा फायदा वापर करून घेतात. अशा लोकांच्या विरोधात सैनिक समाज पार्टी आहे. सैनिक समाज पार्टीचा अजेंडा काही देणं घेणं लागत नाही, कोणालाही हे देईन ते देईन ते देईन असा अजिबात जाहीरनामा नाही. मग सैनिक समाज पार्टीचा एकमेव जाहीरनामा आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र. या एकाच अजेंड्याने महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टी बरोबर येऊ लागली आहे. कारण ह्या सुरुवातीचा भ्रष्टाचार गाव पातळीवर होतो, ते आम्ही पाहिले आहे, समक्ष प्रत्येक नागरिकाला माहीत आहे. तलाट्याकडे गेलं तर पैशाशिवाय काम होत नाही, ग्रामसेवकाकडे गेलं तर पैशाशिवाय काम होत नाही. आणि ते म्हणतात की अंगवळणी पडला आहे, अंगवळणी पडू देणार नाहीत. सैनिक समाज पार्टी याला अंगवळणी पडू देणार नाही. ज्या ठिकाणी पाणी मुरतंय तो दाबणं गरजेचं आहे, जिथून भ्रष्टाचाराला सुरुवात होते ती दाबणं गरजेचं आहे. कार्यालयात, सरकारी कार्यालयात भ्रष्टाचार हा शिष्टाचार झाला, हे काही अभिमानाची गोष्ट नाही. ती चॅलेंज सैनिक समाज पार्टीने स्वीकारलेली आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीवर बरोबर आम समाजातील नागरिक जोडला जाणार आहे. कारण त्याला या निवडणुकीत एक दोन हजार मिळाले, परंतु इकडे भ्रष्टाचारामध्ये लाखो जातात. आता आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, मी स्वतः अनुभवलं आहे वकिली करताना की एका तलाट्याने केलेली चूक ही तो दुरुस्त करत नाही, मग त्याला वरिष्ठाकडे अपील करावं लागतं, मग वरिष्ठ प्रांताकडे जावं लागतं, कलेक्टरकडे जावं लागतं, जरूर पडली तर थेट नाशिकला जावं लागतं. किती भरडला जातो हा एका माणसाच्या चुकीमुळे. आणि त्यामुळे हे पहिले टार्गेट आमचे. आता आमचे तुकाराम डफळ यांची मातोश्रीचं निधन झालं, ते रहिवासी धामारीचे होते.
वास्तव्य धामारीत होतं, मयत धामारीत झाली, दावा धामारीत झाला, तरी त्या ग्रामसेवकबाई म्हणतात दाखला देत नाही, मृत्यूचा दाखला देत नाही. अरे वेळेवर जर मृत्यूचा दाखला घेतला नाही तर नंतर मृत्यूच्या दाखल्याची नोंद करून घेण्यासाठी काय स्ट्रगल असतो तो मला माहिती आहे. उशीर का केला? तहसीलदारकडे जा, तहसीलदारकडे नाही झालं तर कोर्टात जा. म्हणजे एका क्षुल्लक गोष्टीसाठी नागरिक भरडल्या जात आहे. हाच अभ्यास सैनिक समाज पार्टीने केला आहे आणि याच अभ्यासामुळे आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टी बरोबर येणार आहे. भीक नको पण कुत्रावर हा प्रकार आहे. भीक नको पण कुत्रावर, अनुदान नको पण भ्रष्टाचारावर. हे आवर म्हणण्याचं का काम जे आहे सरकारला म्हणणं, लाचलुचपत प्रतिबंधक कायदा अमके तमकं काही गरज नाही. आम समाजातला नागरिक स्वतःहून जागृत होणं गरजेचं आहे. मी भ्रष्टाचार देणार नाही, फक्त लिहिलेलं असतं लाच देणारा आणि घेणारा दोन्ही भ्रष्टाचारी. अरे ज्याचं काम लढलंय त्याला मजबूर केलं जातं, तो गुन्हेगार होत असेल पण मजबूर केलं जातं, म्हणून त्याला वाकावं लागतं आपल्या कामासाठी. मग त्याचे आधार सैनिक समाज पार्टी देणार आहे, त्याला आधार देणार आहे. सैनिक समाज पार्टीची हीच विचारधारा, हेच भ्रष्टाचार मुक्त भारत, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याच्या या मोहिमेला आम समाजातील तमाम नागरिकांनी साथ द्यावी. देत आहात देत आहात त्यांना धन्यवाद. आणि येणाऱ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.